नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजार भाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती नंदुरबार आवक आलेली पाचशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती भद्रावती आवक आलेली आठशे तीन क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पंचावन्न रुपये. बाजार समिती समुद्रपूर आवक आलेली एक हजार तीनशे सोळा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सातशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे रुपये. बाजार समिती वडवणी आवक आलेली सहाशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे बारा रुपये, कमाल दर आहे सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली तेवीसशे क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंचेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली सहाशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे एकोणऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे ताजे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.